Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, सकाळ गुड मॉर्निंग. आता सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. पाऊस येतच आहे बारीक बारीक, तरी मी छत्री घेऊन जात आहो. आज तर व्हॉट्सअपवर मेसेज वगैरे काही नाही आलेला आहे, कारण याचा मत की बा आता क्लास होणार. चला मग पाहू किती येतात तर, कारण पाऊस थोडा थोडा येत आहे. जागा पण पूर्ण ओपन आहे. आता पाहत आहे रूम घेतलेली आहे म्हणतात कुठेतरी पावसासाठी. चला मग पाहूया. साडेपाच वाजलेले आहेत. फ्रेंड्स, आता मला एक किलोचा ऑर्डर आला होता केकचा. त्या विहारामध्ये भंतेजीचा बर्थडे आहे. बघा मी केक बनवला आहे. बघा डिझाईन वगैरे छान झालेली आहे. एक के जीचा आहे हा. त्यांनी मला काल रात्रीच ऑर्डर दिला होता, आता बनवला मी हा. आज तिथे कार्यक्रम आहे, भंतेजीचा बर्थडे आहे, मला पण जायचं आहे त्या त्या कार्यक्रमामध्ये. हा फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहे पावणे सहा. मी जात आहो केक घेऊन. ऑर्डरचा केक आहे, विहारात नेऊन द्यायचा आहे. चला मग आता जाऊया.
हाँ, शेख सय्याद साहब, इनके स्वागत के लिए रामटेके मैडम, बोरकर आई और आशा भाई को निमंत्रित करता हूँ.
आशा नाही आहे.
देखिए, ऐसे महान लोग, ऐसे महान व्यक्ति जो दूसरों के लिए जीते, अपनों के लिए नहीं जीते.
आता भंतेजी केक कटिंग करत आहे. भंतेजीचा जन्मदिवस आहे इथला. चला आता भंतेजी बघा. भंतेजीचा बर्थडे झालेला आहे, साजरा झाला आहे. लेडीज लोकांनी साजरा केलेला आहे तिथल्या मंडळातल्या समितीच्या. इथल्या समितीच्याच लोकांनी साजरा केलेला आहे.
हॅलो, जेवण केल्याशिवाय जायचं आहे सर्वांना, ठीक आहे?
छान आहे भंतेजी स्वभाव वगैरे.
कुणी जेवण केल्याशिवाय जायचं नाही, ठीक आहे?
मी पण हमेशा येत राहते इथे विहारामध्ये.